हो, मी शिवाजी राजे भोसले बोलतोय. हा सिनेमा खरं सांगतो, दे धक्कानंतर सरांकडे मला काहीतरी काम करायचं होतं, पण कसं करणार, काय करणार, आपण कसं होणार, आपल्याला काम मिळणार का, तर ह्या गोष्टीनं पण सिनेमा सुरू झाला आणि सरांनी मला बोलवलं का नाही याचं मला फार अप्रूप वाटलं होतं किंवा जरा वाईट वाटलं होतं.
हां.
तेव्हा सरांना मी म्हटलं, सर मला यायचं वगैरे. अरे ते म्हणाले काय तुला याच्यात सिनेमात कुठे रोलच नाही रे, तुला कुठे वेस्ट करू वगैरे.
हां.
पण मला असं आतून एक असं कुठेतरी वाटत असतं ना, काही सिनेमांबद्दल मला वाटत होतं त्यावेळेला, खरं सांगतो, हे कुछ बडा होने वाला, हे काहीतरी याच्यात काहीतरी घडणार आहे.
अच्छा, हां. हां.
तुम्हाला सांगू ना, म्हणजे मला दगडी चाळबद्दल तसं वाटत होतं, काकस्पर्शबद्दल तसं वाटत होतं, लढ म्हणाबद्दल तसं वाटत होतं. दे धक्का मी तो एन्जॉय केला, पण काही सिनेमांबद्दल जे वाटलं आणि ते तसे झाले. फॉर एक्झाम्पल लयभारी, त्या सिनेमाबद्दल असं वाटत होतं मला की अरे काहीतरी मोठं होतंय, माहिती नाही किती चालेल काय वगैरे, पण याची दखल मोठ्या प्रमाणात घेतली जाईल. तसा हा सिनेमा मला त्यावेळेला कुठेतरी वाटत होता. सर म्हणाले अरे नाही रोल, नाही नाही सर मला याच्यात सिनेमात काम करायचं, काही बघा मला काहीतरी करायचं छोटं मोठं. मग शिवाजी महाराज ज्या वेळेला पेटाऱ्यातून तिथून पलायन करतात ज्या वेळेला, त्यावेळेच्या सिक्वेन्समध्ये हिरोजी फर्जंद जे कॅरेक्टर होतं, तर मी असल्यामुळे सरांनी तिकडे क्लोज बीज लावून ते जरा कॅरेक्टरला आणखी थोडंसं वजन देण्याचा प्रयत्न केला.
हां, हां. हां. हां.
तर मला असं वाटतं ना की ही गोष्ट सरांनी खूप जपली आणि त्यांच्या प्रत्येक सिनेमात जपली. ती म्हणजे अशी की ना त्यांच्या सिनेमामध्ये ना ही टॅगलाईन नसते, पाहुणे कलाकार, मैत्रीला जागलेले, हे असं असतं.
नाही, हां. लागलेले, हां.
आणि मला ते ना वाचताना सुद्धा प्रेक्षकांना अरे वा असं वाटतं.
हां, हां.
म्हणजे एंड स्क्रोलला कोण थांबत नाही, पण ती गोष्ट बघण्यासाठी मी नेहमीच थांबायचो वगैरे.
हां. हां.
पण ह्या गोष्टी सरांनी खूप जपल्या. त्यामुळे सरांकडे आणि ज्या माणसाने मला एक माझ्या आयुष्यात एक मोठं असं माझ्यासाठी जर दालन उघडून दिलं असेल सिनेमाच्या बाबतीत, तर महेश सर वगैरे.
ते महेश मांजरेकर यांनी.
कारण माझ्या आयुष्यातला विमानातला पहिला प्रवास मुंबई ते नागपूर हा सुद्धा सरांमुळे झाला.
हां, अच्छा, हां. हां. हो.
आणि जगभरात जे मी फिरलो, मी फॉर एक्झाम्पल सिंगापूरला गेलो, मकावला गेलो, तर मिक्ताच्या निमित्तानं त्या मिक्ता अवॉर्डमध्ये मी काही परफॉर्म केलं आहे का, तर नाही, पण त्या टूरवर मला घेऊन जात होते सर.
हां. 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 हां.
त्याच्यानंतर दे धक्का 2 आमचा लंडनला झाला, 25 दिवस आम्ही तिकडे होतो.
हो.
हे सगळं सरांचं क्रेडिट आहे. म्हणजे माझ्या पासपोर्टवर जो स्टॅम्प लागला आहे UKचा, तो सरांमुळे.
हां.
त्यामुळे या माणसाचं फार माझ्या आयुष्यात योगदान आहे. आणि सचिन खेडेकर, याच्यामुळे ना माझ्यामध्ये एक कलाकार ॲक्टर म्हणून आपलं कसं असायला हवं, आपण कसं काम करायला हवं, याचं विजन देणारे ही दोन माणसं आहेत माझ्या आयुष्यात.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.